मोहरी लागवड. मसाल्यामध्ये मोठ्या प्रमाणात मागणी असणाऱ्या मोहरी पिकाची लागवड कशी करावी? हवामान. मोहरी पिकाच्या वाढीसाठी थंड आणि कोरडे हवामान चांगले मानवते, म्हणून पेरणीच्या वेळी तापमान 16 ते 22 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त नसावे. उत्तम वाढीसाठी तापमान 18 ते 35 अंश सेल्सिअस दरम्यान असल्यास पीक चांगले येते. जमीन. या पिकासाठी मध्यम आणि उत्तम निचाची जमीन असावी. क्षारयुक्त जमिनीतही हे पीक घेता येते. भात पिकाची कापणी झाल्यानंतर योग्य ओलावा असताना जमिनीची ताबडतोब उभी आडवी नांगरट करून एक कुळवाची पाळी घालावी. हेक्टरी 10 ते 12 गाड्या चांगले कुजलेले शेणखत टाकून जमिनीत मिसळावे. या पिकाची पेरणी 10 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर दरम्यान करावी. सारायंत्राने सारे पाडून 7 ते 8 मीटर अंतरावर पाण्याचे पाट जमिनीच्या उतारास आडवे पाडावेत. पेरणीपूर्वी शेताला पाणी द्यावे, म्हणजे पेरणी करणे व खते घालणे सुलभ होऊन उगवण चांगली होते. जमिनीमध्ये वापसा आल्यावर या पिकाची पेरणी दोन ओळीतील अंतर 45 सेंटीमीटर ठेवून 2.5 ते 3 सेंटीमीटर खोलीवर करावी. रोपांची संख्या योग्य ठेवण्यासाठी हेक्टरी 5 किलो बियाणे वापरावे. पेरणीपूर्वी 1 किलो बियाण्यास 3 ग्रॅम याप्रमाणे थायरम हे बुरशीनाशक लावावे. पेरणीनंतर 20 ते 35 दिवसांनी विरळणी करून दोन रोपातील अंतर 10 सेंटीमीटर ठेवावे. खते व पाणी व्यवस्थापन. मोहरीच्या पिकाला पेरणीपूर्वी हेक्टरी 35 किलो नत्र आणि 45 किलो स्फुरद बियाण्यापासून 4 ते 5 सेंटीमीटर ठेवावे. बाजूला लहान लहान सन्या काढून द्यावे. तर राहिलेल्या नत्राचा दुसरा हाता म्हणजेच हेक्टरी 35 किलो नत्र पेरणीनंतर 30 दिवसांनी द्यावे. या पिकास एकूण 6 ते 7 पाण्याच्या पाळ्या द्याव्या लागतात. तथापि पेरणीपूर्वी तसेच पीक फुलोयात येताना आणि शेंगा भरण्याच्या वेळी पाणी देणे अतिशय महत्त्वाचे आहे. तरी साधारणपणे 10 ते 15 दिवसांच्या अंतराने पाण्याची पाळी देऊन पीक तयार होण्यापूर्वी 10 ते 15 दिवस अगोदर पाणी बंद करावे. शेतात ओलावा टिकून राहण्यासाठी दोन ओळीतील भागात कोळप्याने कोळपणी करावी. मोहरीचे पीक हरळी, लव्हाळा या तणांचा नाश करते. ज्या शेतात हरळी, लव्हाळा या तणांचा उपद्रव होतो त्या शेतात आलटून पालटून मोहरीचे पीक आवर्जून घेतले पाहिजे. याशिवाय तण नियंत्रणासाठी पेरणीनंतर 2 ते 3 दिवसांनी तणाच्या उगवणपूर्व अवस्थेत ऑक्झिडायझॉन 0.4 किलो प्रति हेक्टरी फवारावे किंवा फ्लूक्लोरॅलिन 1 किलो प्रति हेक्टरी पेरणीपूर्वी मातीत मिसळावे आणि 30 दिवसांनी एक खुरपणी करावी.
रोग आणि किडींचे नियंत्रण. पूर्वीच्या काळी मिश्र पीक म्हणून मोहरीची लागवड केली जात होती. तरी आज ते सलग पीक म्हणून आपल्याकडे भुईमुगानंतर स्थिर होत असल्याने या पिकावर मावा व पाने पोखरणारी अळी या किडींचा प्रादुर्भाव दिसून येतो. काढणी व्यवस्थापन. साधारणपणे मोहरी हे पीक 90 ते 100 दिवसात तयार होते. पिकाच्या 90% शेंगा पिवळसर झाल्यावर सकाळच्या वेळी कापणी करावी. कापलेले पीक 2 ते 3 दिवस उन्हात वाळवावे. त्यानंतर काठीने झोडणी करावी व उफणणी करून काडी कचरा व दाणे वेगळे करावेत. या पिकापासून हेक्टरी 12 ते 15 क्विंटल उत्पादन मिळते.